Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा आणि सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील, जे काही तुम्ही ठरवले असतील तुमचे फ्युचर प्लॅन्स, ते सगळे काही सत्कारणी लागू देत, अशीच बापाच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. ॲक्च्युली आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे, थोड्याशा एका गंभीर विषयावरती मला बोलायचं आहे, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्टार्ट टू एंड. आणि थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल, व्हिडिओ आपला पहिल्यांदा पाहत असाल तर. आजचा व्हिडिओ सोडला तर इथून पुढे म्हणजे ॲक्च्युली आपल्या चॅनलवरती असेच डेली व्लॉग्स येत राहतात, तर त्यामुळे असेच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये ज्या मी काही तुम्हाला सांगणार आहे, इन्फॉर्मेशन असेल, काही असेल जे काही, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण खूप वेगळा विषय आणि गरजेचा आहे असं मला वाटतं. तर आज मी पण एक सोशल मीडियावरती क्रिएटर म्हणून काम करते, तर मला काही जण फॉलो करतात, काही जण माझे म्हणजे जेवढे सबस्क्रायबर्स आहेत, जेवढी आपली फॅमिली आहे, तुम्ही माझे व्हिडिओज पाहता आणि काही जण म्हणजे काही ना काही आपल्या ह्याच्यातून घेत असतं, कुणाला काही आपल्या ह्याच्यातलं चांगलं वाटत असतं, काही चुकलं तर आपल्याला ते सांगत असतात. तसंच जे काही मला इन्फॉर्मेशन भेटते ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. अलीकडेच 2-3 दिवसापूर्वी म्हणजे मला वाटते काही गेल्या एक आठवड्यापूर्वी जी काही घटना घडली होती, वॉशिंग मशीनमध्ये ते बाळ पडलं होतं, तर त्या संदर्भात पण मी तुम्हाला अवेअरनेस म्हणून व्हिडिओ अपलोड केला होता की काय काय काळजी घेतली पाहिजे आपण लहान मुलं घरात असल्यानंतर. बऱ्याच गोष्टी जे मला एक्सपिरियन्स होते ते मी तुमच्यासोबत शेअर केले होते. तर तसंच आजचाही व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट होऊन शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर ॲक्च्युली हा व्हिडिओ जसं मी सुरुवातीला सांगितलं त्या संदर्भातलाच आहे. थोडीशी मी इन्फॉर्मेशन देणार आहे आणि जे काही घडलं आहे त्या बाबतीत पण आपण बोलणार आहोत. तर जे आता ऑब्व्हियसली जे नेट यूज करतात, सोशल मीडिया यूज करतात, बऱ्याच जणांना आता माहिती आहे, गेल्या 2-3 दिवसांपासून एक न्यूज येते सतत आणि <clears throat> त्याच्यामध्ये जे काही दाखवलं जातं आहे ते बघून अक्षरशः अंगावरती काटा येतो, अक्षरशः अंगावरती शहारे येतात आणि अगदी ते दृश्य पाहताना काय म्हणू शकतो आपण, काळजाचा ठोका चुकतोय आणि पोटात अतिशय गोळा आल्यासारखं होते, असंच ते दृश्य आहे. तर 2 दिवसापूर्वी ॲक्च्युली माझ्या पण मोबाईलवरती पर्सनलला म्हणजे आमचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे आमचा फ्रेंडचा, स्कूल फ्रेंडचा, तर त्या ग्रुपवरती एका फ्रेंडने आमच्या तो व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे पोस्ट केला, तिने सेंड केला सगळ्यांना ग्रुपवरती. आणि तेव्हा जेव्हा ॲक्च्युली तो व्हिडिओ मी रात्रीचा पाहिला, ह्यांची सेकंड शिफ्ट असल्यामुळे रात्री पाहिला मी आणि झालं असं की तेव्हा मला काही सुचलं नाही. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मला खूप हे झालं होतं की म्हणजे कसं विचित्र ती घटना घडली. आणि सकाळी उठल्यानंतर ॲक्च्युली ते न्यूजवरती सगळीकडं म्हणजे ते यायलाच लागले, त्याच्या न्यूज चालूच झाल्या. आणि ही घटना अशी होती की लोणावळ्यामध्ये भुशी डॅम आहे, तर भुशी डॅमच्या पाठीमागे जो धबधबा आहे वॉटरफॉल, तर तिथे एक कुटुंब गेलं होतं पर्यटनासाठी. तर आता जे काही पावसाळा सुरू झाला आहे, तर पावसाळ्यामध्ये बरेच जण फिरायला जातात, पावसाचा आनंद घेण्यासाठी, निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी असे, आणि एक थोडासा निवांत वेळ आपल्या फॅमिलीसोबत किंवा आपल्या फ्रेंडसोबत स्पेंड करण्यासाठी, निसर्गासोबत कनेक्ट होण्यासाठी असं बरंच काही असतं. विकेंडला प्रत्येकजण जातो या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये. तसंच हे कुटुंब गेलं होतं लोणावळ्यामध्ये. आणि तो व्हिडिओ जेव्हा मी पाहिला तर अक्षरशः म्हणजे ते भुशी डॅम आहे त्याच्या पाठीमागच्या साईडला हा धबधबा आहे, तिथे ते पाहायला गेले होते. आणि त्यांची जी चुकी झाली, आता कसं आहे, ते एकदम मध्यभागी गेले होते जिथे फ्लो पाण्याचा असतो मध्यभागी एकदम वॉटरफॉलच्या. आणि अचानक काय झालं की वरच्या साईडून जिकडून म्हणजे तो पाण्याचा फ्लो येतो, तर अचानक तिकडे पाण्याची पातळी वाढली त्या धबधब्याच्या पात्रातली, आणि वरतून एकदम पाण्याचा लोट आला.
आता मी पुन्हा
म्हणजे म्हणजे काही कळणारच नाही किंवा काही सुचायच्या आधीच एकदम असं ते पाणी वाढलं, त्याचा फ्लो वाढला आणि ते पाणी एकदम यायला लागलं वरतून. आणि जे काही निघणारे होते त्यातून पटपट बाहेर निघाले. आणि हे लोक, ही जी फॅमिली होती ती एकदम मध्यभागी होती, त्यांना त्यातून म्हणजे व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं, मी शेवटी तो व्हिडिओ ॲड करते, त्यांना त्यातून निसटताच आलं नाही, कारण ते पूर्ण म्हणजे 8-9 जण पूर्ण म्हणजे एकाच घरातले, ती त्यांचं कुटुंब होतं आणि सगळे असे हात पकडून बाहेर येत होते. पण पाण्याचा फ्लो अचानक इतका वाढला, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघितला ना, काही सेकंदाच्या आत म्हणजे असं कळतंय की पाणी वाढले, तोपर्यंत पाणी एकदमच वाढलं आणि त्यांना काही येता आलंच नाही बाहेर. आणि एक 5 ते 6 मिनटं ते तसेच उभे होते पाण्यामध्ये. बरेचसे आजूबाजूची लोकं त्यांना हेल्प करण्याचा प्रयत्न करत होते, पण काहीही म्हणजे त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. आणि शेवटी त्या पाण्याचा वेग वाढत वाढतच गेला, फ्लो पाणी म्हणजे त्याचा प्रवाह पण वाढत गेला आणि ते पूर्ण फॅमिली त्या पाण्याच्या ओघाबरोबर वाहत गेली. आणि आता मला वाटते ती घटना जी झाली आहे, म्हणजे जेव्हा ते वाहून गेले ते 3-4 दिवस सतत चालू आहे त्यांना शोधणं आणि म्हणजे त्यांचं शोधकार्य सुरू होतं. आणि कालपासून त्यांचं म्हणजे एक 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 जण सापडत आहे. तर त्यातले म्हणजे 4 का 5 मृतदेहच आढळलेले आहेत. म्हणजे कारण आता ते पाणीच एवढं होतं आणि त्याच्यातून जरी वाहून गेल्यानंतर बरेच लोक म्हणजे बघायला गेले पुढे की म्हणजे वाचवता येते की नाही, पण शक्य नव्हतं, कारण प्रत्येकजण आपल्या जीवाचं हे करत असतं, आपल्या जीवाला जपत असतं. आणि ती जर सिच्युएशन तुम्ही ओव्हरऑल बघितली ना व्हिडिओमध्ये, तर म्हणजे बघणाऱ्याला पण वाटतं की खूप मदत करावी, पण ते शक्य नव्हतं, कारण पाणी खूप वेग होता त्याला आणि खूप मोठ्या प्रमाणात वाढलं होतं.
आणि ही पूर्ण फॅमिली त्या पाण्याबरोबर गेली आणि आता त्याच्यातले म्हणजे एक एक मृतदेह सापडत आहेत. त्यातले काही जण म्हणजे वाचलेले आहेत. एक मुलगी तर 13 वर्षाची काहीतरी आहे, ती वाचली. म्हणजे तिला तिथेच म्हणजे जेव्हा पाण्यातून काढले तिथे डॉक्टर होते दोन, त्यांनी चेक केलं. त्यांनी काही म्हणजे त्यांच्या ह्याने काही साधन नसताना तिच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न केला. तिने पण रिस्पॉन्स दिला आणि ती वाचली. आणि <clears throat> अक्षरशः म्हणजे इतकं वाईट वाटतं. त्याच्यामध्ये लहान लहान मुलंसुद्धा होती. सगळ्यात लहान म्हणजे 4 वर्षाचा मुलगा होता आणि तो आईने त्याला असं घट्ट पकडलेलं, तशाच अवस्थेत ती वाहून गेले, तशाच अवस्थेत सापडले त्यांचे मृतदेह. तर खूप वाईट घटना आहे. एकदा घडून गेल्यानंतर काही नाही आणि पूर्ण फॅमिलीच म्हटल्यानंतर किती वाईट वाटतंय बघा. तर असं मला आता ह्या व्हिडिओतून एकच सांगायचं आहे की कुठेही जाल, <clears throat> फिरायला जा, कुठेही जा, पण स्वतःच्या जीवाची आधी काळजी घ्या की बाबा इथे रिस्क किती आहे. कारण अशा ठिकाणी पाण्याचा अंदाज येत नाही, पाण्याची खोली बरेचदा आपल्याला कळत नाही आणि आपण पुढे पुढे जातो. आणि हे सगळं कशासाठी होतं तर सोशल मीडिया ऑफकोर्स, त्या सगळ्याचं कारण तेच आहे. कारण आतमध्ये जाऊन पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फोटोज क्लिक करणं असेल किंवा व्हिडिओज किंवा रील्स शूट करणं, ह्या नादात लोक म्हणजे जीवाशी खेळ करतायत. आणि एकदा जीव गेल्यानंतर कसं आहे, तुम्ही दुरून पण म्हणजे लांबूनसुद्धा निसर्गाचा आनंद घेऊ शकता. स्वतःचा जीव धोक्यात घालून कोणतंही कार्य करू नका आणि तुमच्यासोबत तुमच्या फॅमिलीचं पण आयुष्य त्याच्यामध्ये धोक्यात येतं. किंवा काही जण असे एकटेसुद्धा वाहून गेलेल्या बऱ्याच न्यूज येतात. कोण बुडाले रील्सच्या नादात, कोणी उडी मारले पात्रामध्ये धबधब्याच्या असेल किंवा भरलेल्या नदीमध्ये रील्स काढण्याच्या ह्याच्यात. आणि कसं असतं ना, ह्या वेळेत पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पाण्याचा अंदाज येत नाही, अचानक फ्लो वाढतो, काय होतं, मग काही जण बुडालेत असे पण न्यूज आहेत. पण ही जी न्यूज आहे ना ती अतिशय भयंकर, म्हणजे तो व्हिडिओ पण बघितल्यानंतर खूप भयंकर वाटतंय. तर यातून मला एकच सांगायचं आहे की पावसाळ्याचा आनंद घ्या, तुम्ही विकेंडला फिरायला जा. आत्ता संडेला आहे, आता म्हणजे आज आहे मंगळवार, तर आता ह्या आठवड्याचं शनिवार रविवार सुट्ट्या असतात तेव्हा बरेच जणांचे प्लॅन्स असतील जाण्याचे, तर <clears throat> जा, जरूर जा, पण स्वतःची, स्वतःच्या फॅमिलीच्या जीवाची काळजी घ्या. आणि अशा ठिकाणी, अतिशय धोक्याच्या ठिकाणी किंवा आड रानात जे धबधबे असतात अशा ठिकाणी काही मदत अवेलेबल नसते किंवा प्रशासनाची काही हेल्प होऊ शकत नाही, तर अशा ठिकाणी जाणं टाळा. कारण त्या ठिकाणी जास्त माणसं नसतात किंवा कुणी हेल्पसाठी नसतं. आणि शक्यतो जरी कुठेही गेलात म्हणजे पब्लिक ठिकाण, पब्लिक भरपूर असेल किंवा सगळं काही सोयीस्कर असेल तरीसुद्धा जिथे रिस्क आहे ते नका करू. रिस्कच्या ठिकाणी जाऊ नका. अतिशय पाण्यात आतमध्ये जाणं किंवा पूर्ण धबधब्याच्या आतमध्ये जाणं अशा गोष्टी टाळा. कारण कधी कधी म्हणजे पाय घसरू शकतो, कधी कधी पाण्याबरोबर वाहत वरतून, कारण डोंगराळ भाग असतो, पाण्याच्या फ्लोमध्ये पाण्याच्या वेगाबरोबर पाणी काही दगड धोंडे पण आणतं, तर ते सुद्धा पडू शकतात आपल्यावरती. त्यामुळे इतकं आतमध्ये जाण्याचं टाळा आणि स्वतःचे आणि स्वतःच्या कुटुंबाच्या जीवाची काळजी घ्या. निसर्गाचा, पावसाचा आनंद अवश्य घ्या, पण ह्या गोष्टींची सावधानी बाळगून मगच. तर शेवटी मी तो जो व्हिडिओ आहे तो ॲड करते, तुम्ही नक्की व्हिडिओ पाहून.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
तर पाहिलात ना, तर हाच व्हिडिओ तो होता जो मला 2-3 दिवसापूर्वी आमच्या मैत्रिणीने आमच्या ग्रुपवरती पाठवला होता. तर बघितलं ना किती म्हणजे अक्षरशः ते जेव्हा उभे असतात असं वाटतं की नाही आता बाहेर निघतील, मग बाहेर निघतील, कोणीतरी त्यांना बाहेर काढेल किंवा काय, पण सगळं निष्फळ होत, म्हणजे काहीच होऊ शकलं नाही. बरेच जणांनी प्रयत्नही केले त्या वेली वगैरे झाडांच्या, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल त्यांना बाहेर काढण्यासाठी, पण पाण्याचा फ्लो असा होता की ते वेली जरी टाकल्या तर त्या फ्लोबरोबर दुसरीकडून वाहत जात होत्या. तर त्यामुळे आता ह्या व्हिडिओतून एवढं तरी शिका की स्वतःची, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि पावसाळा हा म्हणजे आनंद देणारा आहे, त्याचा आनंद तुम्ही कदाचित घरातूनही घेऊ शकता, जवळपासच्या एखाद्या छोट्या मोठ्या ठिकाणी जाऊनही घेऊ शकता. कारण कसं आहे की आत्ता सध्या पावसाळा सुरू झाला आहे, काही ठिकाणी दरड कोसळतात कुठे डोंगराळ भागामध्ये, कारण असं अशा ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही पावसाळ्यात फिरायला जाता ते डोंगराळ भाग एकतर असतो किंवा दरडेचा वगैरे असतो, तर रस्त्यावरती पण प्रॉब्लेम येतात, काही ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे होतात, रस्ता खचतो, काहीही होतं. त्यामुळे थोडे दिवस दम काढा. पावसाळा आहे, अजून 4 महिने आहे, तर म्हणजे अजून 2-3 महिने तरी आहे.
मम्मा.
आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत तर पाऊस आहे. तर थोडं परिस्थितीचा अंदाज येऊ देत, हवामानाचा, आजूबाजूच्या म्हणजे काय म्हणायचं मला की परिसराचा अंदाज घ्या आणि मगच जा. रिस्कमध्ये स्वतःला, स्वतःच्या फॅमिलीला, त्यांच्या जीवाला टाकू नका आणि काळजी घ्या. आपलं जीवन हे खूप अनमोल आहे, त्याच्यापैकी ते एकदा गेलं की काही नाही.
I
त्यामुळे सगळ्या गोष्टी करा पण सावधानी बाळगून. तर हेच मला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. आणि तुम्हाला काय वाटतं मला प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की मी जे सांगितलं ते योग्य आहे का, किंवा आणखीन तुमच्या काही, म्हणजे मी तर अजून गेलेले नाही अशा ठिकाणी, कारण मी जिथे माहेरी राहत होते खोपोली वासरंग, तर तिथे जवळ झेनिथ वॉटरफॉल आहे, तिथे सुद्धा बऱ्याच अशा घटना आम्ही लहानपणापासून ऐकतो. मुंबईवरून, पुण्यावरून अगदी लांब लांबून लोकं यायची, बरेच असे न्यूज ऐकलेले आहेत आणि पाहिलेले सुद्धा आहे व्हिडिओज वगैरे. पण आजची ही घटना म्हणजे खूपच वेगळी होती की अख्खच्या अख्खं कुटुंब याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले असं आपण म्हणू शकतो. तर त्यामुळे अशा गोष्टी करणं टाळा ज्या तुमच्या जीवाला, तुमच्या फॅमिलीच्या जीवाला धोक्यात आणतील. तर हेच मला आजच्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. तुम्हाला काय वाटतं ते मला प्रतिक्रिया नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनलवरती असंच प्रेम राहू द्या. इथून पुढचे ब्लॉग्स कंटिन्युअस येत राहतील, तर त्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. तर चला बाय बाय. आणि शेवटी जाता जाता एकच की त्या कुटुंबातील जे काही सदस्य आज आपल्यात नाही आहेत तर त्या सर्वांना आपण मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया.
बघूया मी उभा
आणि कसं आहे, त्यांनाही वाटलं नसेल असं काही होईल आणि असं काही होऊ शकतं म्हणून. ते अगदीच म्हणजे आयुष्याचा आनंद घेण्यासाठी 2 दिवस जे काही सुट्टीचे असतात ते फॅमिलीसोबत घालवण्यासाठी या विचाराने गेले असतील, छान फोटोज क्लिक करायचे, व्हिडिओज वगैरे असं असेल.
या नाही की तुम्हाला समजा
पण शेवटी काय झालं, सगळं जे काही होत्याचं नव्हतं झालं.
हे बघा, हे बघा चोप.
तर त्यामुळे काळजी घ्या आणि आपण सगळे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया की ते जिथे कुठे असतील तिथे नक्की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. तर नमस्कार, भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.